आतापर्यंत आपण भारत स्वतंत्र झाल्यापासून आजपर्यंतच्या पुण्यातील पहिल्या लोकसभा निवडणुकीपासून ते 9व्या लोकसभा निवडणुकीपर्यंतची माहिती पाहिली. आजच्या या भागामध्ये 10 ते 13व्या लोकसभा निवडणुकीची माहिती आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी फातिमा इनामदार, आपण पाहत आहात city now. पुण्याची 10वी लोकसभा निवडणूक 1991मध्ये लढवण्यात आली. या निवडणुकीमध्ये भाजप आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हे दोन पक्ष होते. या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष विठ्ठलराव गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला होता, तर विरोधामध्ये भाजप पक्षाला अण्णा जोशी यांच्या नेतृत्वाखाली लढवण्यात आला होता, ज्यामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 2,33,334 मते मिळाली, तर भाजप पक्षाला 2,50,272 मते मिळाली. यावेळी भाजपने पहिल्यांदा पुणे लोकसभा निवडणूक जिंकून एक इतिहास रचला. त्यानंतर पुण्याची 11वी लोकसभा निवडणूक 1996 मध्ये लढवली गेली. या निवडणुकीमध्ये ही भाजप आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस हेच दोन पक्ष विरोधामध्ये होते. या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेतृत्व सुरेश कलमाडी हे करत होते, तर दुसरीकडे भाजप पक्षाचे नेतृत्व गिरीश बापट हे करत होते. त्यामध्ये भाजपला 3,03,783 मते मिळाली, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 3,90,778 मते मिळाली. परिणामी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने पुन्हा विजय मिळवला. पुढे 1998 साली पुण्याची 12वी लोकसभा निवडणूक पार पडली, ज्यामध्ये कलमाडी यांच्या वाढत्या वजनामुळे काँग्रेसकडून त्यांचे तिकीट कापले गेले, ज्यामुळे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची उमेदवारी विठ्ठल तुपे यांना मिळाली, तर विरोधामध्ये सुरेश कलमाडी अपक्षपणे निवडणूक लढले, ज्यामध्ये त्यांना 3,41,697 मते मिळाली आणि विरोधामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 4,34,915 मते मिळाली. परिणामी काँग्रेस पक्षाचा पुन्हा एकदा विजय झाला. 1999 मध्ये केंद्रामधील सत्ता काही कारणवश कोसळल्यामुळे ही 13वी निवडणूक लढवण्यात आली होती. याच निवडणुकीदरम्यान शरद पवार यांना काँग्रेसमधून काढण्यात आलं होतं, ज्यामुळे शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. परिणामी राष्ट्रवादी काँग्रेसने विठ्ठल तुपे यांना उमेदवारी दिली, तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने मोहन जोशी यांना उमेदवारी दिली. तसेच भाजप पक्षाने प्रदीप रावत यांना उमेदवारी दिली आणि बहुजन समाज पक्षाने राम कोदरे यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्ष विभागला गेल्यामुळे त्यांची मते देखील विभागली गेली. परिणामी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला 2,13,670 मते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 1,98,737 मते, भाजप पक्षाला 3,04,955 मते आणि बहुजन समाज पक्षाला 3,846 मते मिळाली, ज्यामुळे भाजप पक्षाचा विजय झाला. अशा प्रकारे 1991 ते 1999 या कालावधीमध्ये या लोकसभा निवडणुका पार पडल्या. यानंतरच्या लोकसभा निवडणुकांबद्दलची माहिती पाहूयात पुढील भागामध्ये. तोपर्यंत पाहत रहा city now.